राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाची मागील आठवड्यामध्ये आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी दिलीप वळसे पाटील यांचे प्रत्यक्ष नाव न घेता टीका केली. दिलीप वळसे पाटलांना आजवर मी काहीच कमी केलं नाही, असंही त्यांनी या सभेमध्ये सांगितलं. शरद पवारांच्या या सभेचं नियोजन शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि देवदत्त निकम यांनी केलं होतं. शरद पवार या बैठकीमध्ये जे काही बोलले ते सभेतील ऐकून सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहजिकच बेचैन झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर पाबळ या ठिकाणी दिलीप वळसे पाटील भाषण करत असताना लोकांनी शरद पवारांच्या नावाच्या घोषणा दिल्या. हे सगळं झाल्यानंतर आता 4 तारखेला मंचर या ठिकाणी अजित पवारांची सभा होते. या सभेमध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आंबेगाव तालुका हा शरद पवारांना मानणारा तालुका. दिलीप वळसे पाटील देखील गेले 40 वर्ष शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेले नेते आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर हे वेगळं चित्र पाहायला मिळतंय. अजित पवार 4 तारखेच्या सभेमध्ये काय तोफ डाकतायत, शरद पवारांबद्दल काय बोलतायत, इतर नेत्यांबद्दल काय बोलतायत याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. Bureau report, Vighnahar Times, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.